बोला.
नमस्कार, शेतकरी लाईफ जी के मध्ये तुझं स्वागत आहे. बघा आज आमचं सकाळचं रुटीन काय.
काय आहे तुझ्या सकाळचं रुटीन आज?
गाई तर कशी करते मला.
मग तू तिला खायला टाकत नाही ना. बघ,
नाही दिल तर मी तिला.
आत्ताच दूध काढलंय बघा गाईचं, म्हणजे तरी बराच वेळ झालाय.
वासरू हरवलं बी होतं.
आणि कुठं हरवलं होतं वासरू?
काय माहिती, मी त्याला खालून शोधून काढलं.
हां,
मग मी वर आले, मग ते तिथंच उभं होतं.
अगं वेडाबाई, तसं नव्हतं झालं. ते काय झालं, तुला वाटलं इकडं, तिला वाटलं इकडं लिमोनीत गेलंय आणि लिमोनीत ना जरा जास्त दाट आहे ना, त्याच्यामुळे तिला वाटलं वाघाडी वगैरे नेली काय आमची कालवड गाईची, म्हणून ती घाबरली होती आणि ती सगळीकडे शोधत होती आणि कालवड होती या गाडीच्या इकडं आड उभी होती.
मी गाडी अख्खी गाडीला दोन येडे घातले तरी ती मला ती सापडलं नाही.
ती गोल गोल हिंडली असन, तुला ती दिसलीच नसन. आणि मला एक कमेंट होती बरं का की तुमच्या गाईचं नाही का दुधाचा वगैरे व्हिडिओ वगैरे दाखवा वगैरे, तर मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे बघा तसा दूध काढताना, तर तुम्ही बघू शकता त्याच्यात. तर मी तुम्हाला थोडीसं सांगते, आमची गाई येलेली आहे ना, आज दहा दिवस पूर्ण झालेले आहे आणि आम्ही तिला आठ दिवस आहे ना काय दिलं आपण जेवण तिला बाजरी शिजून, बाजरी शिजून दिली. आणि बाजरी शिज सकाळी बाजरी शिजवली की ती संध्याकाळी द्यायचो आणि संध्याकाळी बाजरी शिजवलेली सकाळी देत होतो. तर ती त्याच्यात गूळ आणि थोडंसं मीठ टाकायचो शिजल्यावर, कारण त्यांनी ना गुळाने काय होतं, सगळी जी तिची घाण वगैरे असते ना ती पडती. ती जवळजवळ चार आठ दिवस तिची घाण पडली आणि मग तिला आम्ही दिवसाआड दिवसाआड रोज धुवायचो आणि दूध पण फुटतं त्याने त्याच्यामुळं. आणि आता काय केलं आहे मी, बाजरी भरडली आहे, म्हणजे रोज आता आम्हाला घरचीच गिरण आहे, तुम्हाला दाखवते. चला चल जाऊन त्या गिरणीपाशी. आणि त्या गिरणीपाशी एक घमेले जाणून मी बाजरी भरडून ठेवलेल्या. आणि बरं काल आहे ना थोडीच भरडली आहे आणि तिला काल मी सकाळी काही आणि संध्याकाळी काही आणि आत्ता सकाळी काही अशी दिलेली. दाखव कशी भरडली, इकडं आण, इथं आण. ही बघा, ही अशी बाजरी भरडलेली आहे. जास्त मोठी नाही ठेवायची, लई बारीक पीठ पण नाही करायचं, अशी भरड भरड ठेवायची. दे ठेवून. आणि आम्हाला ना घरचीच गिरण असल्यामुळं मी जशी लागन तशी भरडते, ती गोठ्यात ठेवलेली आहे गिरण त्याच्यामुळं. आणि ते भर ते भरडा आहे ना तिला का चारते लोक, म्हणजे तुम्ही म्हणता ना की आम्ही तर हे चारतो म्हणून भुसा, भुसा चारल्याने काय होतं, भुसा पण चांगला आहे बरं का, पण ही गाई कशी आहे आमची, भुसा खात नाही अजिबात. दोन दिवस भुसा खाती आणि जी गोणी आणतो ना आपण ती सगळी वायाला जाते, म्हणून तिला बाजरी आवडती, म्हणून आम्ही तिला बाजरीचा भरडा करून आता तिला तो भिजू घालतो तासभर आणि तो देतो तिला.
वासरू बघा, दहा दिवसाचं झालंय आता, किती छान झालंय.
मस्त उड्या मारतो इकडे तिकडे फिरतं, कुत्र्या माग पळत.
लई उड्या मारतं आणि कुत <laughs> कुत्र्यांमागं पळतं. आज जानूला संडेची सुट्टी म्हणून जानूला आज भरपूर काम आहे. जानूने वाटा झाडलाय आत्ताच. आता थोड्या वेळाने जानू आहे ना स्वयंपाक करू लागणार आहे मला, है ना?
नाही.
का बरं? मग ते म्हणतील जानू काही कामाचीच नाही तुमची, काम करू लागायचं. हे बघा इकडे कुत्रं झोपलंय आणि दुसरं कुठे आहे ग? आणि दुसरं त्या तिथं गाडी खाली तुम्हाला मी दाखवते, दिसतंय की नाही काय माहीत.
गाडी खाली.
इथं गाडी खाली झोपलेलं आहे,
आरामात झोपलंय गाडी खाली.
आरामात झोपतं ते. त्या इथे झोपले बघा, आणि एक त्या तिथं झोपले झाडाखाली.
एक उन्हात झोपलंय आणि एक गाडी खाली जाऊन झोपलं.
हां जानू, त्यांना म्हणा तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का?
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब पण करा आणि आम्हाला कमेंट्स करीत जा,
आणि सबस्क्राईब पण करा. आम्हाला कमेंट्स करीत जा.
तर आम्हाला अजून छान वाटतं की आमचे व्हिडिओ तुम्ही बघता म्हणून.
आम्हाला अजून छान वाटतं तुम्ही आमचे व्हिडिओ बघता म्हणून.
हां तर मग चला, आज संडे, तर आजचा व्हिडिओ सकाळ सकाळ जानूचा होता, तर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय बाय,
बाय बाय,
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.